सायली नावाची एक अतिशय सुंदर मुलगी होती. तिचे डोळे बोलके होते आणि हास्य म्हणजे जणू काही सकाळची कोवळी किरणं. तिला नवीन मित्र बनवायला खूप आवडायचे आणि याच सवयीमुळे तिची ओळख अज्ञात नावाच्या एका मुलाशी ऑनलाईन झाली. पहिला मेसेज नुसताच हाय होता, पण हळूहळू त्यांच्या गप्पा रंगू लागल्या. दिवसभर काय केलं, आवडीनिवडी काय आहेत, स्वप्न काय आहेत, सगळं काही ते एकमेकांना सांगायचे. सायलीला त्याचे बोलणे खूप आवडायचे. तो समजूतदार होता आणि तिला हसवायला त्याला काहीच प्रयत्न करावे लागत नव्हते. अज्ञातच्या आवाजात एक वेगळीच जादू होती, जी सायलीला त्याच्याकडे खेचत होती. रात्री उशिरापर्यंत त्यांच्या चॅटिंग चालायच्या. कधी कधी तर हसून हसून दोघांच्याही डोळ्यात पाणी यायचं. हळूहळू त्यांच्या मैत्रीला प्रेमाची पालवी फुटली. दोघांनाही याची जाणीव झाली होती, पण दोघांनीही पहिल्यांदा बोलायची हिंमत केली नाही. एक दिवस सायलीनेच सुरुवात केली. "अज्ञात, मला असं वाटतंय की तू फक्त माझा मित्र नाही आहेस." त्याने लगेच उत्तर दिले. सायली, खरं सांगायचं तर मलाही असंच वाटतंय. तू माझ्यासाठी खूप खास आहेस. त्या दिवसापासून त्यांचं प्रेम अधिक घट्ट झालं. ते तासनतास फोनवर बोलायचे, एकमेकांना प्रेमळ मेसेज पाठवायचे. सायलीच्या आयुष्यात जणू काही इंद्रधनुष्य आले होते. सगळीकडे तिला आनंद आणि उत्साह दिसत होता. अज्ञात तिला खूप जपायचा, तिची काळजी घ्यायचा आणि तिला नेहमी हसवण्याचा प्रयत्न करायचा. त्यांचे ऑनलाईन प्रेम एका सुंदर स्वप्नासारखे होते. पाठ दोन. अनपेक्षित बदल. काही दिवस सगळं अगदी छान चाललं होतं. सायली आणि अज्ञात दोघेही आपल्या प्रेमळ दुनियेत खुश होते. भविष्याची स्वप्न रंगवत होते. पण अचानक काहीतरी बदललं. सायलीचे मेसेज कमी होऊ लागले. ती पूर्वीसारखी उत्साहाने बोलायची नाही. अज्ञातने विचारलं तर ती काहीतरी कारण सांगायची, पण त्याच्या बोलण्यातून तिला जाणवत होतं की काहीतरी नक्कीच बिनसलं आहे. अज्ञात बेचैन झाला. त्याला कळेना की अचानक काय झालं. ज्या सायलीशिवाय त्याचा एक क्षणही जात नव्हता, ती आता त्याच्या मेसेजला उशिरा रिप्लाय करायची किंवा कधी कधी तर टाळायची सुद्धा. त्याला भीती वाटू लागली. त्याच्या मनात नकारात्मक विचार येऊ लागले. माझ्याकडून काही चूक झाली का? हा प्रश्न त्याला सतत सतावत होता. त्याने अनेकदा सायलीला फोन केला, पण तिने त्याचे फोन उचलणे कमी केले. जरी उचलले तरी ती दोन चार मिनिटात काहीतरी कारण सांगून फोन कट करायची. अज्ञात पुरता गोंधळला होता. त्याला काहीच समजत नव्हते. ज्या मुलीने त्याला इतकं प्रेम दिलं, ती अचानक इतकी बदलली कशी? पाठ तीन. अंधार आणि निराशा. दिवसेंदिवस सायलीचा थंड प्रतिसाद वाढतच गेला. अज्ञात तिच्या एका मेसेजची, एका फोनची आतुरतेने वाट बघायचा. त्याचा जीव कासावीस होत होता. त्याला ना जेवणात मन लागे, ना कोणत्या कामात. पूर्ण दिवस तो सायलीच्या विचारात हरवून जायचा. तिच्यासोबतच्या आठवणी त्याला आणखी त्रास देत होत्या. रात्री तो डोळे मिटून तिच्यासोबतच्या गप्पा आठवायचा आणि त्याला रडू कोसळायचं. त्याला समजत नव्हतं की त्याच्या प्रेमात काय कमी पडलं. त्याने तर तिला जीवापाड जपलं होतं, मग अचानक तिने असं का केलं? एक दिवस अज्ञातने तिला मेसेज केला, "सायली, प्लीज मला सांग काय झालंय? मी काहीतरी चुकीचं बोललो का? तू माझ्यावर नाराज आहेस का? प्लीज बोल माझ्याशी."
त्याच्या मेसेजला कोणताही प्रतिसाद आला नाही. त्याने पुन्हा प्रयत्न केले, पण व्यर्थ. आणि मग एक दिवस सायलीने त्याला ब्लॉक केले. अज्ञातच्या पायाखालची जमीन सरकली. त्याला क्षणभर काहीच कळेना. ज्या मुलीसाठी तो जगायचा, तिने त्याला एका क्षणात पूर्णपणे तोडून टाकलं होतं. त्याच्या डोळ्यातून अश्रूंचा बांध फुटला. त्याला जगायलाच नकोसं झालं होतं. एक महिना, दोन महिने. अज्ञात तिला विसरू शकला नाही. तिच्या आठवणी त्याच्या मनात कायम घर करून राहिल्या होत्या. हळूहळू त्याने स्वतःला आवरण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या हृदयातील जखम कधीही भरून येणारी नव्हती. पार्ट फोर, भूतकाळाची भेट. काही वर्ष लोटली. अज्ञात आता थोडा स्थिर झाला होता. त्याने आपल्या कामात लक्ष घालण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याच्या मनात सायलीची आठवण धूसर झाली नव्हती. एक दिवस तो एका मित्राच्या लग्नात गेला होता. तिथे त्याची नजर एका ओळखीच्या चेहऱ्यावर पडली. ती सायली होती. सायली पूर्वीसारखीच सुंदर दिसत होती, पण तिच्या चेहऱ्यावरची ती चमक हरवलेली वाटत होती. तिच्या बाजूला एक मुलगा उभा होता. अज्ञातच्या मनात पुन्हा एकदा जुन्या भावना जाग्या झाल्या. त्याला धाडस करून तिच्याजवळ जावेसे वाटले आणि विचारावेसे वाटले, सायली, तू माझ्यासोबत असं का केलंस? तो तिच्या दिशेने निघाला, पण त्याच क्षणी सायलीने त्या मुलाचा हात घट्ट पकडला आणि अज्ञातकडे बघून म्हणाली, तुम्ही कोण? मी तुम्हाला ओळखत नाही. तिचा आवाज थंड आणि कठोर होता. तिने त्याला पूर्णपणे नाकारलं होतं. अज्ञातला मोठा धक्का बसला. ज्या मुलीवर त्याने इतकं प्रेम केलं, तिने त्याला ओळखायलाही नकार दिला. त्याच्या मनात अनेक प्रश्न उभे राहिले. हा मुलगा कोण आहे? सायली असं का वागत आहे?
पार्ट फाईव्ह, न सांगता आलेली कहाणी आणि अंत.
अज्ञात पूर्णपणे खचला होता. सायलीच्या त्या वागण्याने त्याच्या हृदयावर खोलवर घाव घातला होता. त्याला काहीच समजत नव्हतं. पण सत्य हे नव्हतं जे त्याला दिसत होतं. खरं तर सायलीच्या घरच्यांना त्यांचं ऑनलाईन प्रेम मान्य नव्हतं. त्यांना सायलीचं लग्न एका चांगल्या घरात करायचं होतं आणि अज्ञात त्यांना त्या लायकीचा वाटत नव्हता. त्यांनी सायलीवर खूप दबाव आणला होता. तिला अज्ञात सोबतचे सगळे संबंध तोडण्यास भाग पाडले होते. सायलीने खूप प्रयत्न केले, पण ती आपल्या घरच्यांच्या पुढे हतबल झाली होती. तिला अज्ञातला खरं कारण सांगायची परवानगी नव्हती. त्याला दुःखी बघण्याची तिची हिंमत नव्हती. म्हणूनच तिने त्याला अचानक सोडण्याचा आणि नंतर ओळख नाकारण्याचा कठोर निर्णय घेतला होता. तिच्या मनात अज्ञातसाठी प्रेम आजही तितकंच होतं, किंबहुना ते अधिकच वाढलं होतं. पण परिस्थितीपुढे ती लाचार होती. अज्ञातला या सगळ्याची कल्पना नव्हती. सायलीने त्याला नाकारल्यामुळे तो पूर्णपणे तुटून गेला. त्याला वाटलं त्याच्या प्रेमातच काहीतरी कमी होती. तो त्या दुःखातून कधीच बाहेर येऊ शकला नाही. हळूहळू त्याने जगायचंच सोडून दिलं. सायलीच्या आठवणीत आणि तिच्या विरहात त्याने आपलं आयुष्य बर्बाद करून टाकलं. एका निष्पाप प्रेमाचा असा दुर्दैवी अंत झाला, ज्याची कहाणी ऐकून कोणाचेही डोळे पाणावतील.
ही एक सत्य घटनांवर आधारित स्टोरी आहे. स्टोरी आवडली तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.